श्री swami samartha, जय जय swami samartha. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, मी मिठाचे तुम्हाला खूप सारे उपाय सांगितलेले आहेत, त्याचप्रमाणे आजही मी तुम्हाला मिठाचे उपाय सांगणार आहे. कारण मीठ हे खूप गुणकारी आणि खूप प्रभावी असं आहे. कारण आपण पहा, शांबालीचं जे महालक्ष्मीचं व्रत आहे त्या व्रतामध्येही मिठाचे उपयोग पाहिलेले आहेत. तेव्हासुद्धा त्या कथेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की शांबालीच्या कथेत हे सांगितलं आहे की प्रत्येक सैनिकाच्या हाती लढाईला जाताना एक एक मिठाचा खडा मालाधर राजाने सांगितलेलं त्या सैन्याच्या हाती द्या. कारण जो आपल्या राजाचं मीठ खातो तो राजाशी नेहमीच प्रामाणिक राहतो, राजाशी कधीही बेईमानी करत नाही. असंच हे मिठाचे उपयोग आहे किंवा असंच हे मिठाचा प्रभाव आहे. कारण मीठ हे नकारात्मकता दूर करते. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणतीही बाधा असू द्या, नजरदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या किंवा कोणतीही निगेटिव्हिटी असू द्या किंवा कोणतीही बाधा करणे बाधा कोणतीही असू द्या किंवा तुमच्या घरामध्ये समजा पहा, मी तर मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांचं बाथरूम आणि टॉयलेट चुकीच्या दिशेला आहे किंवा ज्यांचं म्हणजे पूर्ण वास्तू चुकीच्या दिशेला आहे त्यांनीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितलेले आहेत ते निश्चित करा. त्याचप्रमाणे आजही काही उपाय सांगणार आहेत, त्यातील ज्यांना जी समस्या आहे त्या समस्येनुसार त्यांनी ते उपाय निश्चित करावे. कारण कसं आहे, ज्यांना जी समस्या आहे समस्येनुसार जर उपाय जर केले तर ते तुम्हाला योग्य ठरतील. असं नाही की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सारखे प्रॉब्लेम असतात असं नाही, प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. म्हणून प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे जे काही तुमच्या शंका असतील त्या शंकांचं नक्कीच निरसन होईल. तर पहा, उपाय सांगण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, जे बारीक मीठ आहे ते बारीक मिठाचे उपाय नाही, हे जे खडा मीठ आहे पहा, खडा मीठ किंवा काळं मीठ म्हणलं जातं, जे मोठं मोठं खड्यांसारखं येतं ते खडा मीठ किंवा काळं मीठ म्हणलं जातं. त्या मिठाचे मी उपाय सांगणार आहे. आणि त्या मिठामध्ये खूप अशी ताकद असते, कारण आपणा सर्वांना माहिती आहे की समुद्रातून आपल्याला मीठ मिळते आणि समुद्र मंथनातूनच माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती किंवा जमिनीवरती प्रकट झाली होती. म्हणूनच जसे लक्ष्मी मातेला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे, तसंच मिठालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण जिथून माता लक्ष्मी प्रकट झाली तेथूनच मीठही तयार झालेलं आहे. म्हणून सर्वप्रथम जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, आपण जे जेवण बनवतो जेवणामध्ये पण पहा, ज्यांचे चंद्र राहू आणि सूर्य हे जे ग्रह आहेत, ज्यांचे हे ग्रह कमकुवत आहेत त्यांनी निश्चित खडा मिठाचा वापर जेवणामध्ये करावा. किंवा जे काही आपण म्हणजे जे काही घरामध्ये छोटे मोठे उपाय करतो किंवा जो काही आपण म्हणजे ज्या काही सेवा वगैरे करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या व्यक्तीने जर खडा मिठाचा जर वापर सुरू जर केला तर निश्चित त्यांचा राहू आणि सूर्य त्याचप्रमाणे चंद्रग्रह प्रकट व्हायला मदत होते. असं म्हटलं जातं की चंद्र आणि राहूचा प्रभाव वाढवण्यासाठी आपल्याला खडा मिठाचा वापर किंवा मिठाचे वापर, मिठाचे उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये करायचे असतात. मिठाचे उपयोग जर केले तर तुमच्या घरामध्ये कसलीही कमी भासत नाही, अगदी लक्ष्मी मातेचीही कमी भासत नाही, अवलक्ष्मी त्या घरामध्ये क्षणभरही टिकत नाही. तर पहा, तुम्हाला मी सर्वात प्रथम सांगेल की ज्या व्यक्तीला तुम्हाला असं वाटतं की ह्या व्यक्तीच्या मागं काहीतरी काळी बाधा आहे, काळी पीडा आहे किंवा ह्या व्यक्तीला कोणीतरी काहीतरी वाईट म्हणजे बांधी वगैरे केलेली आहे, ह्या व्यक्तीला कंटिन्यू नजर लागते, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीवरून तुम्हाला 3 वेळा मीठ घ्यायचं आहे आणि 3 वेळा मीठ घेऊन हा उपाय शनिवारी करायचा आहे. 3 वेळा मीठ घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 3 वेळा उतरवायचं आहे. पुन्हा सांगते, डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा तुम्हाला त्या व्यक्तीवरून मीठ उतरायचं आहे. हा उपाय प्रत्येक शनिवारी तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक शनिवारी करून म्हणजे तुम्हाला 11 शनिवार जरी केलं तरी तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या शनिवारमध्ये खूप इफेक्ट जाणवेल. आणि ते मीठ उतरून तुम्हाला जे बाथरूम आहे तुमचं, बाथरूमचा नळ चालू करून द्यायचा आणि ते मीठ सोडून द्यायचं. जर आता पहा, काही लोकांच्या अशा कमेंट्स येतील की ताई आमच्याकडं कंटिन्यू पाणी नसतं, मग आम्ही काय करायचं? काही हरकत नाही, तुम्ही बकेटमध्ये पाणी घेऊन त्या बकेटमध्ये जर ते मीठ टाकून दिलं, बादलीमध्ये जर मीठ टाकून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. ज्या तुमच्या घरातील जे माणसं आहेत की कंटिन्यू आजारी आहेत, कंटिन्यू झोपून आहे, कंटिन्यू पहा त्यांचा आजारपणच सुटत नाही आहे, तर अशा व्यक्तींना तुम्ही मेडिकलचे उपाय किंवा डॉक्टर दवा डॉक्टर हे तर कंटिन्यू आपल्याला चालूच ठेवायचं आहे, ते बंद करायचं नाही. पण त्यांना त्यातूनही इफेक्ट जाणवत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेची बाऊल घ्यायची आहे. काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ भरून तुम्हाला त्यांचं डोकं जिथं आहे तिथं डोक्याच्या साईडला, म्हणजे त्यांचा हात वगैरे लागणार नाही असं डोक्याच्या साईडला उंचावरती टेबलवरती किंवा एखाद्या स्टूलवरती वगैरे ती बाऊल उशाच्या साईडला तुम्हाला ठेवून द्यायची आहे. पहा, यानेही खूप प्रभाव जाणवेल, हळूहळू त्यांचा आजार पण कमी होताना दिसेल. त्यांना जो म्हणजे जे मेडिकल वगैरे त्यांचं चालू आहे डॉक्टर वगैरे त्याचाही इफेक्ट जाणवताना तुम्हाला निश्चित दिसणार आहे. त्याचप्रमाणे पहा, बाथरूममध्ये ज्यांचे बाथरूम किंवा टॉयलेट चुकीच्या दिशेला आहे त्यांनी काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ भरून ठेवायचं आहे. ह्या मिठाचं पाणी झालं का ते मीठ बदलायचं, पुन्हा त्या बाउलमध्ये मीठ ठेवायचं. कोणताही मंत्र वगैरे म्हणण्याची गरज नाही. मीठ हे नकारात्मकता शोषते, निगेटिव्हिटी शोषते, म्हणून त्याचं पाणी लवकर होतं, म्हणून आपल्याला तिथं भरून ठेवायचं आहे. प्रत्येक महिन्याला समजा जर पाणीच नाही झालं तर ताई कधी बदलायचं, तर तुम्ही प्रत्येक महिन्याला ते मीठ बदलू शकता, काही हरकत नाही. फक्त शनिवारी किंवा अमावस्येला तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे आणि मीठ ठेवायचं आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही, आंघोळीच्या पाण्याचं राहिले सांगायचं. पहा, घरातील प्रत्येक व्यक्तीने एक सवय लावून घ्यायची. हवं तर एक बरणी तुम्ही बाथरूममध्ये वरती रॅक असेल तर तिथं काचेची बरणी एक भरून ठेवा. रोज आंघोळ करताना प्रत्येकाने 4 खडे मिठाचे त्याच्या बकेटमध्ये टाकायचे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. जर मिठाच्या त्या पाण्याने जर आंघोळ जर केली तर आपल्या शरीरावरील जे जर्म्स असतात तेही मरून जातात. त्याचप्रमाणे जी निगेटिव्हिटी किंवा जी काही नजरदोष वगैरे आपल्याला लागलेला असतो तोही आपल्या वरती राहत नाही. शरीरावरती जे वाईट प्रभाव वगैरे असतं काहीच राहत नाही. पहा, हळूहळू आपल्याला लागलेले दोष, समजा एखादी बांधी वगैरे केली असेल तर तीही दूर होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला रोज आंघोळीमध्ये थोडं थोडं 3 म्हणजे 4 दाणे तरी मिठाचे टाकून घरातील लहानांसहित मोठ्यांपर्यंत जरी उपाय केले तरी चालतं. मिठाने जर आंघोळ जर केली तर अंगही हलकं पडतं आणि समुद्रामध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला भेटतं. म्हणून आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये साधारण 4 खडे टाकून आंघोळ करायची आहे. हे झालं. त्यानंतरनं जर सांगायचं झालं तर पहा, तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप निगेटिव्हिटी आहे तर काय करायचं, तर काही काही घरांमध्ये हे असले उपाय वगैरे किंवा तोडगी करायला परमिशन नसती, तर तुम्ही काय करू शकता, एखादं बाऊल भरून तुम्ही एखाद्या ठिकाणी असं म्हणजे कोणी पाहणार नाही अशा ठिकाणी काचेचा बाऊल खडा मिठाने भरून ठेवू शकता. आणि त्याच्यावरती काय करायचं आहे, ज्या 4 लवंगा आहेत, 4 लवंगा घ्यायच्या आणि त्या मिठावरती 4 लवंगाही ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे ते कुणाच्या दृष्टीत पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हे बाऊल ठेवून द्यायचं आहे. पहा, असं जर ठेवलं तुम्ही बाऊल तर तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. जरी चुकून माकून अवलक्ष्मी वगैरे जरी असेल तरीही तुमच्या घरात राहणार नाही. पहा, कधी कधी काय होतं की नवरा बायकोंचं पटत नाही, अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणावरनं तंटे होतात, सासू सुनांचं पटत नाही. तर तुम्ही काय करू शकता, जी तुमची लिव्हिंग रूम आहे म्हणजे हॉल आहे, त्या हॉलमध्ये पण तुम्ही एक बाऊल भरून ठेवू शकता मिठाचा. तुमची जी बेडरूम आहे बेडरूममध्ये सुद्धा एक बाऊल भरून मिठाचा ठेवू शकता, काही हरकत नाही. याने काय होतं, याने आपल्या घरातील दोष हे जे काही छोटे मोठे दोष लागले ते दूर होण्यास मदत होते. फक्त एकच लक्षात ठेवायचं की मिठाचे उपाय करत असताना मीठ पायंदळ येऊ नये हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण मीठ जर पायंदळ आलं किंवा मिठाला जर आपला चुकून जरी पाय लागला तरीही ते दोष आपल्याला लागतात. म्हणून मीठ पायंदळ येऊ नये ही काळजी घ्यायची. पहा, बहुतेक वेळा काय होतं की आपण जेवण वगैरे करत असतो, जेवण करताना आपल्याला एक सवय असते की ताटामध्ये मीठ घ्यायचं. ताटामध्ये मीठ जर घेतलं तर काही लोकांकडे एक पद्धत आहे की जेवण झालं का ताटामध्येच हात धुतात. तर ताटामध्ये जर हात जर धुतला तर हे पण चांगलं नाही, तेही आपल्याला मिठाचे दोष लागतात. कारण मीठ हे लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करतं, लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम मीठ करतं. म्हणून आपल्याला ताटामध्ये हात धुवायचा नाही, हे आपल्याला सिंकमध्ये किंवा बेसिंगमध्ये किंवा बाहेर तांब्या वगैरे घेऊन, ग्लास वगैरे घेऊन बाहेर जाऊन हात धुवायचा आहे. कारण आपण अन्न खात असतो, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद त्यामध्ये असतो, म्हणून खाल्लेल्या ताटात कधीच हात धुवू नये.
त्यानंतर पहा, ज्यावेळेस ताटामध्ये मीठ शिल्लक राहतं तर ते डायरेक्ट खरकट्यामध्ये तसंच मीठ टाकून द्यायचं नाही, तर त्या मिठावरती पहिल्यांदा थोडंसं पाणी सोडायचं आणि पाणी सोडून नंतर ते मीठ तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, एखाद्या व्यक्तीला तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरातील व्यक्ती आहे आणि त्याला खूप मोठी काहीतरी बाधा झालेली आहे किंवा कोणीतरी करण्यास केलेली आहे, असं जर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला शनिवारी किंवा अमावस्येला काय करायचं आहे, मूठ भरून मीठ घ्यायचं आहे, खडा मीठ पूर्ण मूठ भरून घ्यायचं, असे गच्च मूठ भरून घ्यायचं आणि त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं. पुन्हा सांगते, डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं आणि ते तुम्हाला बाथरूममध्येच तुम्हाला ते मीठ नळाच्या खाली सोडून द्यायचं आहे. आता समजा नळाच्या खाली नाही तर बकेटमध्ये जरी तुम्ही सोडून दिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हा उपाय जरी तुम्ही करायला सुरुवात केलं तर हळूहळू तुम्हाला जे दोष लागलेले आहेत ते दोष दूर होण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. त्याचप्रमाणे पहा, ज्यांचा चंद्रग्रह आणि राहुग्रह ज्यांचा खूप बिकट आहे किंवा खूप कमकुवत आहे तर त्या लोकांनी जेवण करताना कधीच मीठ वरून घ्यायचं नाही. ताटामध्ये काहींना बहुतेक सवय असते की जेवण आळणी झाले मग बारीक मीठ घ्यायचं आणि वरून टाकायचं आणि मग ते हलवून खायचं नाही, असं करायचं नाही. असं जरी केलं तरी तुमचा राहुग्रह आणि चंद्रग्रह जो आहे तो कमकुवत होतो. तर तुम्हाला जर तुमचा राहुग्रह आणि चंद्रग्रह जर प्रबळ करायचा असेल, प्रकट म्हणजे मोठा करायचा असेल, त्याचं जे शक्ती आहे ती जर वाढवायची असेल, तुम्हाला प्रकट करून घ्यायचं असेल तर तुम्हाला वरून मीठ घ्यायचं नाही. भाजी जशी आहे तशीच खायची किंवा पूर्ण भाजीमध्ये मीठ टाकायचं, ते गरम करायचे, नंतर ती भाजी खायची, ताटात वरून मीठ घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागलेले असतात किंवा बहुतेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात, म्हणजे काहींना झोप येत नाही रात्रीची किंवा वाईट वाईट स्वप्न पडतात. तर त्या व्यक्तींनी सुद्धा काय करू शकता, एक पोटली बनवायची, त्या पोटलीमध्ये लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये मिठाचा एक खडा ठेवायचा आणि त्याची पोटली बनवून तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवली तरीही चालेल. रात्रभर आपल्या उशाशी ठेवायची, बाहेर कामावर वगैरे जाताना ती सोबत घेऊन जायची, परत आलं का संध्याकाळी झोपताना आपल्या उशाशी ठेवायची आणि सकाळी उठलं का आपल्या सोबत घेऊन जायची. ज्यावेळेस ते खडा पूर्ण विरघळेल, त्याचं पाणी होईल, त्यावेळेस दुसरा तो कपडा क्लीन करायचा व्यवस्थित किंवा दुसरा कपडा घ्या लाल कलरचा, त्यामध्ये पुन्हा खडा ठेवायचा. पहा, यामुळे काय होणार आहे, तुम्हाला तुमचा धंदा पाणी व्यवसाय यामध्येही बरकत येणार आहे आणि यामध्येही तुम्हाला वाढ होताना दिसणार आहे. त्याच प्रकारे एखाद्या व्यक्तीचं समजा हॉटेल आहे किंवा एखादा व्यवसाय आहे कपड्याचं वगैरे, कसलंही दुकान असू द्या छोटं मोठं, तर ते व्यवस्थित चालत नाही, धंदा पाणी कमी चालतो, तर त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर जे मोठं मीठ आहे ते मोठं मीठ घेऊन त्याची पोटली बनवून तुमचा जो मुख्य दरवाजा आहे हॉटेलचा वगैरे किंवा तुमच्या धंद्यापाण्याचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला ती पोटली लटकून द्यायची आहे. असं केल्याने तुमच्या दुकानाकडे येणारे जे गिराईक आहे ते अट्रॅक्ट होतं आणि तुमच्या म्हणजे तुमचा धंदा पाणी आहे तो व्यवस्थित चालतो. जी काही अवलक्ष्मी आहे, जी काही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये दुकानामध्ये प्रवेश करणार आहे ती ते उंबऱ्यावरतीच थांबते आणि तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे पहा, आपल्याला दर शनिवारी आणि अमावस्येला, पौर्णिमेला हे एक मोठं मीठ टाकून आपल्याला घराची फरशी पुसायची आहे. फक्त मोठं मीठच टाकायचं नाही, तर त्या बादलीमध्ये थोडंसं चिमूटभर हळदही टाकायची आहे, थोडं गोमूत्र टाकायचं आहे आणि खडा मीठ चिमूटभर टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. अशाने काय होतं, जे घरातील जम्स किटाणू वगैरे आहेत ते तर मरतातच, त्याचप्रमाणे घरामध्ये जी काही वाईट शक्ती किंवा वाईट प्रभाव वगैरे जे काही असतील किंवा जी काही वास्तुदोष वगैरे असतील तेही दूर होण्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला मीठ ठेवताना जर आपण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये, ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये, लोखंडी डब्यामध्ये जर ठेवलं तरीही आपल्याला दोष लागतात. म्हणून आपल्याला मीठ ठेवताना पारदर्शक बरणी म्हणजे काचेच्या बरणीमध्येच आपल्याला मीठ ठेवायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये मीठ जर ठेवलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागत नाही. <coughs> सॉरी. तर पहा, मिठाचे खूप सारे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. निश्चित तुम्ही हे तुमच्या जीवनामध्ये जसे प्रॉब्लेम आहेत त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकता. पहा, समजा तुमच्या घरामध्ये बाऊल ठेवायला परमिशन नसेल तुमच्या घरामध्ये, किंवा तुमच्या घरातले म्हणत असतील आपण असे बाऊल वगैरे जर भरून ठेवले तर आम्हाला लोक विचारतात की बाबा हे काय केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरातील महिला ज्या आहेत त्या महिलांनी गपचूप जरी तुम्ही एक खडा मिठाचा कुठंतरी ठेवला, वरती कुठंतरी ठेवून दिला, हॉलमध्ये एक ठेवला, बेडरूममध्ये, किचनमध्ये एक एक खडा जर ठेवला तर तो कुणाच्याही दृष्टीत पडणार नाही. 8 दिवसाला तुम्ही तो खडा पाहू शकता. तो जर त्याचं पाणी जर झालं असेल तर तुम्ही दुसरा खडा ठेवू शकता. पहा, नुसता खडा जरी ठेवला तरीही खूप सारे प्रभाव तुम्हाला जाणवतील. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ वाढेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जे काही छोटे मोठे आजारपण होती ती दूर होतील. तुमच्या घरात जे काही तंटे होत होते, वाद होत होते तेही थांबतील. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास वाढेल, अवलक्ष्मी प्रवेश करणार नाही. जी काही निगेटिव्हिटी होती ती तुमच्या घरामध्ये राहणार नाही. त्याचप्रमाणे जे काही नजरदोष, वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करतात त्याही हळूहळू कमी होण्यास मदत होईल. पहा, हे उपाय तर करायचेच आहेत, पण उपाय करताना कर्मही करायचे आहे. आपले कामं जे आहेत, नित्य कर्म जे आहे ते करत राहायचे आहेत. कारण कर्म आणि हे जे उपाय आहेत, कर्म त्याचप्रमाणे कष्ट आणि उपाय यांची जर सांगड जर बसली तर जीवन हे सुफल संपन्न व्हायला मदत होते. म्हणून आपल्याला हे उपाय करताना आपले कामही करायचे आहेत. एका दादांनी खूप छान कमेंट केली होती की ताई, फक्त उपाय करून काहीच होणार नाही, ज्याचं कर्म, जो व्यक्ती कर्म करतो, ज्याचं नशीब साध्य म्हणजे नशिबाबरोबर कर्मही करत राहणं ही काळाची गरज आहे. खरं आहे दादा, मलाही तेच सांगायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगते की उपाय करताना निश्चित तुम्हाला कर्मही करायचे आहेत. हातावर हात देऊन जर बसले तर आपल्याला कोणी आणून देणार नाही. आपल्याला कष्ट केले तरच खायला मिळणार आहे, तरच पैसा पाणी मिळणार आहे. तर पहा, खूप छान असे उपाय सांगितलेले आहे. तुम्हाला ज्या समस्या आहे त्यानुसार तुम्ही ते उपाय करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swami samartha, जय जय swami samartha, श्री swami samartha महाराज की जय.
Samarth.